आज जो प्रभात मीडियाने जो सरपंचांचा, उपसरपंचांचा जो पुरस्कार ठेवला आहे तो खरोखर उल्लेखनीय आणि आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार करून देण्याचं एक काम केलं आहे आणि त्या माध्यमातून आमच्यावर शाबासकीची थाप देण्याचं काम या प्रभात मीडियाने केले, त्याबद्दल मी सर्वांचं त्यांचं धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढे जे असेच काम करणारे सरपंच आहेत त्यांनाही प्रभात मीडिया प्रोत्साहन देत राहील अशी अपेक्षा करतो. निश्चितच हा जो पुरस्कार आम्हाला भेटलेला आहे तो माझ्या एकट्याचा नसून संपूर्ण गावाचा, माझ्यासोबत असणारे सगळे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, माझे युवा सहकारी, प्रौढ माझे ज्या विविध विकास कार्यकारी सोसायटीचे संचालक, सदस्य आणि जे कोणी माझ्या सोबतीला असणारे सगळे सहकारी आहेत त्या सर्वांचा असे आहे मी असं सांगू इच्छितो. आणि हा माझ्या केळगाव ग्रामपंचायतचा सन्मान आज प्रभात मीडियाने केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो.